नाश्ता करायला गेलो ती काय तिथं पण नाश्ता काय तयार झाला नाही. सकाळ सकाळ म्हणलं चला आता दालचा खाऊ, स्पेशल दालचा. तिथं स्पेशल दालचा भेटतो, एक नंबर क्वालिटी.
दालचा खायला तो पण दालचा काय झालेला नव्हता, मग तयार करत होतो. म्हणलं चला आता व्हिडिओज बनवू दालच्याचा, full making video. त्यांनी आधीच कांदा बिंदा हे टाकून ठेवलेलं, भोपळा, टोमॅटो, तेल त्यांनी चांगलं हलवत होते. सकाळ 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 तर त्यांनी मोठं मीठ टाकलं त्यात एक किलो.
मोठं मीठ असेल ना,
एक मीठ टाकल्यानंतर परत अद्रक लसूणची पेस्ट टाकली, त्यात पाणी बिणी टाकून जरा परत हलवत होते.
अद्रक.
आणि डाळ आधीच डाळ वगैरे आधीच शिजवून ठेवलेली त्यांनी. चांगलं खाली चुलीत जाळ घातलेला चांगला. बघा तुम्ही बघू शकता कसा जाळ लागलाय.
भात रेडी झालाय तर दालचा
भात आधीच शिजून झालेला आहे, फक्त दालचा शिजायचा राहिलाय. त्यांनी हळदीची पुडी टाकली आंबारीची,
घरी व्हिडिओ बनवते म्हणजे असं मेकिंग हे ते.
हळदी टाकून दुसरे काका होते त्यांनी ते हलवत होते, मिक्स करत होते.
तर चला आता
लाल मिरची आंबारीची दोन पॅकेट टाकले, अजून एक हळदीची पुडी आणली. हळदीला काही सुट्टी देत नाही ते. बघा चांगला आता मिक्स करून घ्यायला लागली. जेवढं मिक्स होईल तेवढं जेवढं तेवढं चांगली चव लागते. अजून अजून लाल मिरची आणली, टाकली त्यात. इकडं तोवर मिक्स करायचं चालूच होतं. अरे चुका, आपण शापू चुका म्हणतो ना, ती चुका आहे कटिंग करून ठेवलेलं, ते मिक्स केलाय त्यात.
मेथी घेतली इकडे त्यांनी डाळ आता ह्याच्यात जाणार.
कसं दिसतंय बघा. तिकडे बघा ती डाळ शिजून ठेवली. आणि हे डाळ चिंच चिंच आणि गुळ आहे त्यात मिक्स केलेलं, ते टाकले त्यांनी. डाळ मस्त शिजलेली डाळ कुकरमध्ये ते मिक्स करून त्यात गरम पाणी टाकले, ते मिक्स करतात चांगलं आणि ह्याच्यात टाकतात वतलं चांगलं. आता काय फक्त नव्वद टक्के झालेले, फक्त हलवायचंच बाकी आहे त्याला. हे म्हणलं चला आपला बी हात लागून त्या टेस्ट उतरण तेवढीच. डाळ टाकली अजून. आता हे बघा भाताव कसा तिरंगा काढलाय, भात तयार झालेला आहे. आपला दालचा रेडी. प्लेट भरल्या, कस्टमर येऊन आधीच थांबलेलं, त्यात मी पण होतो. दालचा विलचा आला मग आपल्या टेबलवर. असं झालं ते कधी येतोय टेबलवर.
फायनली दालचा आपल्या टेबलवर आलेला.
फायनली दालच्या मग मोबाईल ठेवला समोर त्या जगा जगाच्या तिथं आणि म्हणलं चला व्हिडिओ बनवू जरा, कशी आहे टेस्ट तुम्हाला बी दाखवायला. गरम लय लागत होतं, माझ्या जिभेलाच पोळलं. तर खूप अप्रतिम चव होती, मस्त मजा आली सकाळ सकाळ.